कि इंशाअल्लाह ये अमरावती का महापौर भी मुस्लिम होगा. का राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आपल्या इथं आमदार आणि आमदार निवडून दिलं, एक जण विधान परिषदेमध्ये आले, आमचे बंधूच आहे, पण दूरदृष्टी नाही. आणि काँग्रेसवाले म्हणतात, काँग्रेसवाले तर लोटांगण घालण्यात वस्ताद आहे, आणि काँग्रेसवाले म्हणतात की मुस्लिम महापौर होगा. असदुद्दीन ओवैसी पुन्हा आला आणि असदुद्दीन ओवैसी म्हटला की अरे अपनी आबादी बढ़ गई है, अपनी आबादी तो इतनी बढ़ गई कि इंशाअल्लाह ये अमरावती का महापौर भी मुस्लिम होगा. पहा, तुम्हाला भडकवण्यासाठी नाही सांगत आहे मी, समोरचं संकट तुमच्या पुढे मांडतोय. तुम्हाला पटलं तर आज इथून उठल्यानंतर तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जा आणि मी जे सांगितलं ते सगळ्यांना समजावून सांगा. कारण का 30,000 मतं हिंदूचे आहे आणि या 30,000 मतामध्ये फूट झाली तर 10,000 वाला सुद्धा निवडून येतो. कारण मी अचलपूरमध्ये पाहिलं, जेव्हा नगराध्यक्ष कुछ दिन के बाद में यहाँ का एमएलए भी मुस्लिम होगा और यहाँ का एमपी भी मुस्लिम होगा, एवढी त्याची हिंमत होते. कोणाच्या भरोशावर? त्याला माहित आहे की आपल्यामध्ये फूट होत नाही आणि हिंदूंमध्ये फूट झाल्याशिवाय राहत नाही. कारण की पृथ्वीराज चव्हाणाला हरवण्यासाठी इथं जयचंद पुष्कळ निर्माण होतात, इथं जयचंदाची खाण आहे. आणि म्हणून त्यांनी म्हटलं, आणि त्या सोलापूरमध्ये गेला आणि सोलापूरमध्ये तर एवढ्यापर्यंत तो गेला की बोले मैं जिंदा रहूं ना रहूं, लेकिन मैं चाहता हूं कि ये भारत का प्रधानमंत्री भी हिजाब पहनने वाली महिला होगी. आता काय सांगू त्या असदुद्दीन ओवैसीला की अरे त्या इराणमध्ये महिला सुद्धा त्या हिजाब आणि बुरखा काढून पेटवतात आहे, पण एवढी हिंमत होते. ही हिंमत याच्यामुळे होते का राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आपल्या इथं आमदार आणि आमदार निवडून दिलं, एक जण विधान परिषदेमध्ये आले, आमचे बंधूच आहे, पण दूरदृष्टी नाही, पण दूरदृष्टी नाही. ते म्हणतात की तिकडून निवडून द्या 25 उमेदवार राष्ट्रवादीचे, तिकडून निवडून द्या 25 उमेदवार राष्ट्रवादीचे, मैं जफर को महापौर बनूंगा. अरे कोण जफर? कोण जफर? जफर म्हणजे जब्बारचा पोरगा. ज्यांचं वय माझ्या एवढं असेल त्यांना आठवत असेल जब्बार.
आठवतं की नाही? आणि काँग्रेसवाले म्हणतात, काँग्रेसवाले तर लोटांगण घालण्यात वस्ताद आहे, आणि काँग्रेसवाले म्हणतात की मुस्लिम महापौर होगा. म्हणजे हे सगळेजण भिडले आहे, त्यांना तुमच्या मताची फिकीर नाही आहे. त्यांना वाटतंय की त्या 25 जागा जर झाल्या आणि इकडून 20 कुठूनही आल्या तर आपल्याला मुस्लिम महापौर बनवता येईल. मुस्लिम महापौराचा मला विरोध नाही आहे, पण मी जे पाहतोय, जी जनता भोगते, अरे गोवंशाचे ट्रकच्या ट्रक भरून येतात. अरे एका ट्रकमध्ये 3 गायी आणल्या तर चालेल, पण गोवंशाचे गायींना खचखच भरून आणतात. अरे साध्या अँबॅसेडर सारख्याच्या, ते कोणती मारुतीची गाडी आहे, त्या मारुतीच्या गाडीमध्ये वासरं म्हणजे असे भरून आणतात की जिवंतपणे त्या गायीला नरक यातना होतात. अशांना लाल खडीमध्ये याच लोकांच्या संरक्षणाच्या आतमध्ये त्यांची गोवंश हत्या होते. गोवंश हत्या होते. कितीही पकडले तरी बेश्रमाचे बेश्रम आहेत. आज अमरावतीमध्ये गोवंश हत्या बंदीसोबत तुमच्या आमच्या पोरांना बिघडवण्यासाठी सगळ्यात मोठं रॅकेट जर सुरू असेल तर ते MDMAचं रॅकेट सुरू आहे. पहा, मी हे जे सांगतोय हे पुढचं सगळ्या पिढीला बर्बाद करणार आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर यांना राजनैतिक संरक्षण मिळायला नको. MDMA आपल्या अमरावतीमध्ये हब झालेला आहे. तुम्ही जर त्या चित्रा चौकाच्या पलीकडे गेले आणि कोणीही जर गेलं, एखाद्या पानठेल्यावर जरी विचारलं तर MDच्या गोळ्या, MDMAची पावडर तुम्हाला सहजपणे मिळेल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.